नाशिक रोड इथल्या रेल्वे मालधक्का रोडवरील लोखंडी पोल अवजड वाहनांना प्रतिबंध करावा या मागणीसाठी स्थानिक रहिवासी रवींद्र जाधव यांनी मालधक्का गेटसमोर 23 सप्टेंबरपासून साखळी उपोषण सुरू केलं आहे. या साखळी उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. दाट लोकवस्ती असलेल्या मालधक्का रोडवर दिवसरात्र लोखंडी साहित्याच्या वाहनांची ये जा सुरू असते. त्यामुळे हा रस्ता मृत्यूचा सापळा झाला. अवजड वाहनांना प्रवेश बंदीचे फलक महापालिकेनं लावले असूनही नियमांचं सर्रास उल्लंघन सुरू आहे. मालधक्का रोडवरून गौतम छात्रालय, तक्षशिला विद्यालय, अँग्लो उर्दू हायस्कूलचे विद्यार्थी जीव मुठीत धरून ये जा करीत असतात. परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह असून तिथं कार्यक्रम होत असतात. त्यावेळी प्रचंड गर्दी होते. या नागरिकांना तसंच खंडेराव महाराज मंदिरात येणाऱ्या भाविकांना अवजड वाहनांचा त्रास सहन करावा लागतो. मालधक्का रोडवर सोमवारी आठवडे बाजार भरत असल्यानं प्रचंड गर्दी होते. तिथं येणाऱ्यांना अवजड वाहनांचा त्रास सहन करावा लागतोय. या वाहतुकीमुळे सर्वांच्या जीवाला धोका निर्माण झाला. तो टाळण्यासाठी भारतरत्न फाउंडेशनचे संस्थापक रवींद्र जाधव, अध्यक्षा प्रेरणा जाधव चंद्रमोरे आणि नागरिकांनी निवेदन देऊनही RTO, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, रेल्वे महापालिका आणि वाहतूक पोलीस प्रशासनानं दखल घेतली नाही. अवजड लोखंडी पोलची 20 ते 25 चाकांच्या वाहनांद्वारे वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली जात नसल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. आज उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी रिपब्लिकन पक्षाचे शिष्टमंडळानं उपोषणास भेट देऊन अतिलोखंडी अवजड पोल वाहतुकीविरोधात प्रशासनाशी चर्चा करून तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, युवक अध्यक्ष अमोल पगारे, वंचित बहुजन आघाडीचे युवक अध्यक्ष दामोदर पगारे, शेखर भालेराव, चंद्रकांत भालेराव, कामगार नेते रामबाबा पठारे, भारत निकम, किशोर खरताळे, रवी मोकळ, कपिल तेलारे, दीपक साळवे, नैना वाघ, शांताबाई पगारे, विमलबाई तडवी, परिसरातील स्थानिक नागरिक प्रेरणा जाधव, माया चंद्रमोरे, सचिन गांगुर्डे, विकी चंद्रमोरे, सुभाष अहिरे, सागर भालेराव, संदीप वाघचौरे, चेतन चंद्रमोरे, विजय अहिरे, रोहित बडांगे, प्रमोद गायकवाड, अमोल कांबळे, अजय चंद्रमोरे, संदीप भोळे, राजू चंद्रमोरे, गणेश गायकवाड, सागर चंद्रमोरे, विशाल जाधव, सम्राट गायकवाड, अनिकेत गवळी, प्रशांत रोकडे, बडे पठाण, करण गायकवाड, सिद्धार्थ निकम, प्रदीप धोंगडे आदींसह परिसरातील नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखालचा नाशिक जिल्हा जिथे जिथे अन्याय अत्याचार होत असतील तिथे तिथं कोणत्याही संघटनेचे, पक्षाचे, कोणत्याही जाती धर्माचे लोक जर त्याच्या विरोधात आवाज उठवत असतील तर तो आवाज बुलंद करण्याचं काम Republican party of India Athawale गट करतो. त्यातीलच एक भाग उभ्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये फेमस असलेला नाशिक रोडचा हा मालधक्का. अनेक कर्मचारी इथे गुन्हेगोविंदाने रोजीरोटी करतायत, उदरनिर्वाह करतात. परंतु आत्ता आताच्या कालावधीमध्ये अतिशय सुरळीत चालणारा माल धक्का अतिशय व्यवस्थित चालू आहे. पण मात्र त्यामध्ये अवजड लोखंडी वाहनाचे जे 20-20, 25-25, 30-30 चाकाचे ट्रक आले, त्या ट्रकने मात्र इथल्या स्थानिक लोकांची आणि सर्वांची झोप उडून टाकली. सिमेंटची गाडी एखादी बंद पडली किंवा अपघात झाला तर ती गाडी जागीच थांबते, सिमेंटची गोणी खाली पडते, धान्य पुरवठा इथं होतो, ते पडलं तरी, परंतु मात्र हे लोखंडी पोल, त्यात विशेष गोल पोल जर एखादा चुकीनं खाली पडला तर मालमत्तेचं नुकसान होणारच आहे, पण जीविताला धोका निर्माण झाला आहे. काही एखादा बिचारा अन्याय करणारा जर जेवण खात नाही, पाणी पित नाही, जर दुर्घटना घडली तर उद्रेक होईल. तो जर तुम्हाला थांबवायचा असेल तर त्वरित तडजोड करावी अशी अपेक्षा आहे, काहीतरी पर्याय मार्ग शोधा अशी अपेक्षा आहे. पण यदा कदाचित तुम्ही ताठर भूमिका घेतली तर लोकशाही मार्गाने Republican Party of India Athawale गट लोकशाही मार्गाने मग कदाचित आपल्या विरोधात सुद्धा या साखळी पाठिंबा देण्याऐवजी सक्रिय सहभागी होईल. कृपया गंभीर दखल घ्या आणि या लेकराचं उपोषण सोडण्यासाठी ताबडतोब चळवळीचा मार्ग शोधा अशी मी समस्त जनतेच्या वतीनं. तोपर्यंत कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, सण उत्सवाला गालबोट लागणार नाही अशी दक्षता घ्या असं विनम्र आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय.
News bureau, Lokrajya news, Nashik road.